श्री स्वामी समर्थ. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. श्री गणपती बाप्पाचे उपाय व तोडगे. 1. दर मंगळवारी मोदकाचा नैवेद्य दाखवा, सर्व कार्यात यश मिळतं. 2. श्री गणेशाला दुधात केशर घालून अर्घ्य द्या, बुद्धी तेजस्वी होते. 3. घरात दर मंगळवारी गणेश अथर्वशीर्ष पठण करा, अडथळे दूर होतात. 4. गणेश मूर्तीसमोर 10 सुपाऱ्या ठेवा, नोकरी व्यवसायात स्थैर्य येतं. 5. मंगळवारी एका नारळावर हळद कुंकू लावा, त्यामुळे आर्थिक अडचणी दूर होतात. 6. श्री गणेशाच्या चरणावर जास्वंदाची फुलं वाहा, नकारात्मक ऊर्जा दूर होते. 7. गणपतीच्या मूर्तीसमोर हरभऱ्याची डाळ ठेवा, घरात अन्नधान्याची भरभराट होते. 8. नवीन काम सुरू करताना ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणा, कार्यसिद्धी मिळते. 9. लाल फुलांचा हार गणेश मूर्तीला अर्पण करा, सौभाग्यप्राप्ती होते. 10. गणेशाला तिळगुळ अर्पण करा, वाद मिटतात, सुसंवाद वाढतो. 11. गणेश मूर्तीपुढे पितांबरी वस्त्र ठेवा, घरात सकारात्मकता वाढते. 12. मुलांच्या अभ्यासासाठी गणेश स्तोत्र रोज म्हणा, एकाग्रता वाढते. 13. गणेश मूर्तीच्या खाली चांदीचे नाणे ठेवा, धनलाभ होतो. 14. मंगळवारी लाल फळ जसं की सफरचंद अर्पण करा, आरोग्य लाभतं. 15. घरात दररोज श्री गणेशाची आरती करा, संकट टळतात. 16. गणेश मूर्तीसमोर एक लवंग एक वेलदोडा ठेवा, वाणी मधुर होते. 17. श्री गणेशाला लाल चंदन अर्पण करा, विवाहयोग जुळतो. 18. प्रवासाच्या आधी श्री गणेश मूर्तीला नमस्कार करा, अपघातापासून बचाव होतो. 19. श्री गणेश मूर्तीवर गंगाजल शिंपडा, घरात वास्तुशांती होते. 20. लाल कपड्यात श्री गणेशाचे तांदुळात ठेवलेले चित्र गुंडाळा, दुकानात ठेवून नफा वाढवा. 21. श्री गणेशाची मातीची मूर्ती रोज पाण्यात बुडवा, मन शांती आणि दैनंदिन यश मिळतं. 22. लाल कमळ श्री बाप्पा गणेशाला अर्पण करा, सर्व मनोकामना पूर्ण होतात. 23. बुधवारी लहान मुलांना लाडू वाटा, संतान सुख आणि कुटुंबात आनंद वाटतो.
24. श्री बाप्पा गणेशाच्या पायाजवळ मोती शंख ठेवा. घरात लक्ष्मीचं वास्तव्य होतं. 25. श्री गणेशाच्या नावाने नवीन वस्त्र घेऊन मंदिरात दान करा. नवीन कामात यश मिळतं. 26. श्री गणेश स्तोत्र रोज सकाळी वाचा. शारीरिक व मानसिक बळ मिळतं. 27. बुधवारी पंचामृताने गणेश मूर्तीचा स्नान घाला. आरोग्य आणि भक्ती वाढते. 28. घरात श्री गणपती बाप्पाची मूर्ती पूर्व दिशेला ठेवा. समृद्धी वाढते. 29. गणेश पूजेनंतर सहजपणे गणपती बाप्पा मोरया म्हणावं. सकारात्मक ऊर्जा वाढते. 30. श्री गणेश जयंतीला 100 वेळा गण गण गणपतये नमः जप करा. जन्मकुंडलीतील दोष कमी होतो. 31. मंगळवारी सकाळी मोदक व सुपारी गणपतीसमोर ठेवा. घरात लक्ष्मीचं आगमन होतं. 32. श्री गणेश मूर्तीसमोर 5 तांदूळाचे दाणे रोज ठेवा. मनोकामना पूर्ण होतात. 33. गणेश चतुर्थीच्या दिवशी 108 वेळा ओम गण गणपतये नमः म्हणा. नोकरीत यश लाभतं. 34. दर बुधवारी लहान मुलांना पेढे वाटा. संतती सुख आणि कुटुंब आनंदी राहतं. 35. गणपतीसमोर एक पान सुपारी व एक बदाम ठेवा. घरात निर्णयशक्ती वाढते. 36. गणेश मूर्तीला दूध गुळाने स्नान द्या. आरोग्य उत्तम राहतं. 37. मंगळवारी गणपतीसमोर गूळ आणि डाळिंब अर्पण करा. व्यापार अडथळे दूर होतात. 38. श्री गणेशाला सफेद दुर्वा वाहा. मनाला शांती आणि समाधान मिळतं. 39. पंचमुखी गणपतीची पूजा गुरुवारी करा. सर्व दिशांनी यश मिळतं. 40. घरात मातीचा छोटा गणपती दररोज पूजावा. घरात वाद होत नाहीत. 41. गणपतीच्या चरणावर सिंदूर आणि तांब्याचे नाणे ठेवा. पैशाचे स्थैर्य येतं. 42. गणेश जयंतीला लाल फुलांची 2 माळ अर्पण करा. विवाहाच्या अडचणी दूर होतात. 43. श्री गणेश स्तोत्र दिवसभरात कमीत कमी एक वेळा वाचा. आत्मविश्वास वाढतो. 44. नवीन वाहन घेण्याआधी गणपतीचं स्मरण करून नारळ फोडा. अपघात टळतात. 45. बुधवारी लाल रिबीनमध्ये सुपारी गुंडाळून विद्यार्थ्यांना यश मिळतं. 46. मंगळवारी गणपतीसमोर गूळ आणि डाळाचे लाडू ठेवा. घरात सौख्य वाढतं. 47. दररोज गणपतीच्या मूर्तीला हळद कुंकू लावा. वास्तू शांती राहते. 48. श्री गणेश मूर्तीला एक पांढऱ्या शुभ्र फुलांची माळ अर्पण करा. मन शांत राहतं. 49. गणेश पूजेनंतर कवठाच्या पानाने आरती करा.
दुर्भाग्य दूर जातं. 50. व्यवसायात लाभासाठी दुकानात तांदूळाच्या पुडीत गणपतीचा फोटो ठेवा, नफा वाढतो. 51. दर बुधवारी श्री गणेशाच्या नावाने गायला गूळ द्या, पुण्य वाढतं, आरोग्य उत्तम राहतं. 52. श्री गणेशाला 3 वेळा नारळ फिरवून फोडा, कार्यात यश आणि संकट निवारण होतं. 53. गणपतीच्या मंदिरात लहान मुलांना पाणी पाजवा, कुटुंबात प्रेम वाढतं. 54. बुधवारी एक सुपारी हळदीने रंगून तिजोरीत ठेवा, पैसा स्थिर राहतो. 55. गणेश पूजेसाठी एका तांब्याच्या ताटात तांदूळ ठेवा, घरात देवी देवतांचं वास्तव्य होतं. 54. मंगळवारी गणपतीचा फोटो समोर एक मुळा ठेवा, नोकरीमध्ये वाढ होते. 57. श्री गणेश मूर्तीला एक मूठ हरभऱ्याची डाळ अर्पण करा, अन्न संपन्नता राहते. 58. बुधवारी पिवळ्या फुलांनी गणपतीची पूजा करा, घरात सुसंवाद निर्माण होतो. 49. झोपण्याआधी जय गणेश देवा 21 वेळा म्हणा, मानसिक शांती मिळते. 60. गणेश पूजेनंतर घरात घंटा वाजवा, वाईट शक्ती दूर जातात. मैत्रिणींनो, कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटपर्यंत माझा व्हिडिओ ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.